MAREGAON WARTA.
Ralegaon येथे शाही संदलचे आयोजन. सामाजिक एकता बंधुतेचा संदेश देणारा संदल. राळेगाव दिनांक 31 नोव्हेंबर 2025 रोजी यवतमाळ जिल्ह्यात राळेगाव येथे शाही दंगलचे आयोजन करण्यात आले होते. सदर दंगलमध्ये संपूर्ण राळेगाव वासियांनी सामील होऊन एकता आणि बंधुताचा संदेश दिल्याचे चित्र राळेगाव शहरात पाहावयास मिळते. राळेगाव शहरातील सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले हजरत वली दादा बादशाह यांच्या वार्षिक उरूस निमित्त राळेगाव येथे दादा बादशाह सार्वजनिक उरूस कमिटीच्या वतीने शाही दंगलचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळपासूनच सर्व धर्मीय लोकांनी दर्गा येथे दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी कमिटीच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तर शहरामध्ये ठिकठिकाणी अन्नदानाचे व सरबताचे स्टॉल लावण्यात आले होते. सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले हजरत दादा बादशाह यांच्या दर्ग्यावर माथा टेकवण्यासाठी व दर्शनासाठी बऱ्याच दुरून लोक इथे येत असतात. गावातील तसेच बाहेर गावातून येणाऱ्या नागरिकांकडून दर्ग्यावर चादर चढवण्यात येतात. महत्वाचे म्हणजे सदर संदल गावातील तसेच बाहेर गावातून येणाऱ्या नागरिकांकडून दर्ग्यावर चादर चढवण्यात येते. महत्वाचे म्हणजे सदर संदलमध्ये राळेगाव शहरातील सर्व धर्मीय नागरिक सामील होतात. या संदल निमित्त राळेगाव शहरात सामाजिक एकता आणि बंधुत्वाचं मिश्रण याच ठिकाणी पाहावयास मिळते. दरवर्षी संदलमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. संदलमधील घोडे बग्गी, बेंजो हे आकर्षणाचे केंद्र असतात. बसस्टँड परिसरातून संदल मिरवणूक काढण्यात आली. बसस्टँड पासून पोलीस स्टेशन, गोंडपुरा, जुना कापशी रोड, कावेरी पॉइंट, तहसील चौक इत्यादी ठिकाणातून मिरवणूक काढून दर्गा येथे मिरवणुकीचे समापन करण्यात आले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.
Hazrat Wali Dada Badshah दर्गा सर्व धर्म कमिटीच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी उर्स साजरा करण्यात येतो आणि विशेष या ठिकाणची बाब म्हणजे राळेगावातील सर्व धर्मीय लोक या उत्सवामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी केलं जातं आणि सोबतच संदलचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजन असतं आणि या संदलमध्ये सुद्धा सर्व धर्माचे लोक सहभागी होऊन हा उत्सव साजरा करतात. आणि राळेगावची एक विशेषता आहे की या ठिकाणी हिंदू मुस्लिमचा कायम एकोपा असतो आणि सर्व धर्माचे लोक हिंदूंच्या उत्सवामध्ये मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाजाच्या उत्सवामध्ये हिंदू समाजाचे मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दरवर्षी सहभागी होतात. त्यामुळं <clears throat> या ठिकाणी अशा आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्व समाजाचे लोक या ठिकाणी महाप्रसादाचा आनंद घेत आहे.